नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित, अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज 3361, 3261, 0511, 3379 यांची ग्रांट क्षेत्रीय स्तरावर वितरित करण्याकरता पुण्याला आलो. फाईल तयार झाली, ग्रँटचं वितरण झालं, परंतु स्वाक्षरी करणारे अधिकारी या ठिकाणी आज नसल्यामुळे जास्तीत जास्त उद्याला हा निधी क्षेत्रीय स्तरावर वितरित होईल आणि परवानंतर आपले पेमेंट 2-3 दिवसात होतील असा विश्वास तुम्हाला या माध्यमातून देतो. आता ज्यांचे 2 किंवा 3 महिन्याचे पेमेंट राहिले आहे त्यांनी एकत्रित ते टाकावे, त्यासाठी मी आणि सावंतसाहेब आमच्या मतदारसंघातील पे युनिट सुपरिंटेंडंटला तशी विनंती करणार आहोत. बाकी ठिकाणी शिक्षकांनी ती करून घ्यावी ही विनंती आहे. तिसरा प्रश्न आज महत्त्वाचा जो सोडवला तो साधारणतः संच मान्यतेचा प्रश्न फार ऐरणीवर आहे. प्रत्येक वेळेस पुण्याला यावं लागत होतं, त्यामुळे आज संचालक महोदयांशी चर्चा केली आणि येत्या 2 दिवसात change management, shift post, add post, change medium, change category हा सगळा टॅग उपसंचालक स्तरावर येत्या 2 दिवसात देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जे काय भरायचं ते उपसंचालक स्तरावर भरायचं आणि संचालक ऑफिस फक्त आणि फक्त संच मान्यता जनरेट करणार आहे. म्हणजे दुरुस्ती करता तुम्हाला आता पुण्यापर्यंत येण्याची गरज नाही. ज्यांच्या संच मान्यतेत दुरुस्ती आहे त्यांनी 2 ते 3 दिवसानंतर उपसंचालक कार्यालयात संपर्क करून आपली दुरुस्ती करून घ्यावी, म्हणजे त्यांचीही संच मान्यता लवकर निघेल. 23, 24, 25ची संच मान्यता लवकर निघण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आलो. यांचं असं म्हणणं आहे की येत्या 15 दिवसात सगळ्याच संच मान्यता जनरेट होतील. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.